नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिमित्र विजय धस तुमचं माझ्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आज जे आपण बघणार आहे सगळ्यात महत्त्वाचा विषय आणि सगळ्यात म्हणजे गरजेचा असलेला विषय बघणार आहे आणि तो म्हणजे आहे बेणे प्रक्रिया किंवा बीज प्रक्रिया. आता काय होतं की शेतकरी काय करता की सगळ्या गोष्टी करतात पण एक थोडं थोडं ना बीज प्रक्रिया किंवा बेणे प्रक्रिया करायला टाळाटाळ करतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपण शेती करत असताना बेणे प्रक्रिया आणि बीज प्रक्रिया ह्या दोन्ही गोष्टी आहे. बीज प्रक्रिया याच्यासाठी म्हणतोय की बी प्रक्रिया आणि बेणे प्रक्रिया म्हणजे तुमच्या ऊसाचं बेणं असो किंवा अद्रकचं बेणं असो किंवा हळदीचं बेणं असो, या बेण्यासाठी जे आहे की बेणे प्रक्रिया. तर म्हणजे आज आपण जे बघणार आहे की याच्यामध्ये जे आहे की महत्वाचे दोन आहे की केमिकल बेस आणि एक जे जैविक बेस. तर जैविक बेसमध्ये जे तर त्याच्यात आपण ट्रायकोडर्मा, सोडोमोनास याच्यासारखं जे येणार आहे ते आपण जे की जैविक बेसमध्ये, आणि केमिकल बेसमध्ये तुमचं इमिडाक्लोप्राइड, थायमोथॉक्झाम जे बुरशीनाशक आहे किंवा एव्हरगोल आहे अशासारखे तुम्हाला बुरशीनाशकचं जे treatment करायची आहे त्याला आपण जे की केमिकल बेसमध्ये टाकू शकतो. आणि हे जे बुरशीनाशकचं काम पण आपलं जैविकमध्ये केलं जातं, कीटकनाशक पण केलं जातं. तर आज जे आपण सगळ्यात महत्त्वाचं जे बेणे प्रक्रिया बघणार आहे अद्रकसाठी जे स्पेशल आपण सांगतोय आणि जे कापाशीसाठी किंवा कॉटनसाठी तुम्हाला नंतर तुरीसाठी जे सोयाबीनसाठी आहे तर याच्यासाठी जे तुम्हाला हे प्रक्रिया मी सांगतोय. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला जे की प्रमाण कसं यूज करायचं आहे त्याची प्रोसिजर काय आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये ते बघणार आहे. आणि त्याच्याच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, आणि आणखी जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि नवनवीन तुम्ही अद्रक लावताय, तुरी लावताय, तुम्हाला नवीन नवीन माहितीसाठी जे आहे ते तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे सबस्क्राईब बटनवर क्लिक करून. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपण जे बघणार आहे की बेणे प्रक्रिया. तर आता जे व्यायाम जे म्हणजे मायक्रोरायझा जे आहे त्याची सीड treatment तुम्हाला करायची आहे आणि याच्यामध्ये PAC कंपनीचं व्यायाम जे अतिशय उत्तम असा रिझल्ट आहे. आणि हे बेणे प्रक्रिया करत असताना तुम्हाला काय करायचं आहे की बेणं घ्यायचं आहे आणि 1 किलोला 5 ग्राम, 1 किलोला 5 ग्राम प्रमाणे व्यायाम वापरायचा आहे. आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला नॉर्मल असं पाणी शिपडायचं आहे आणि त्याच्यावर व्यायाम लावायचं आहे. ते तुम्ही कॉटनला करू शकता, तुरीला करू शकता, सोयाबीनला करू शकता, पूर्ण पिकाला, कुठल्याही पिकाला तुम्ही बेणे प्रक्रिया किंवा बीज प्रक्रिया करत असताना जे की तुम्हाला हे करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट आता आपण जे नंतर अद्रकसाठी किंवा हळदसाठी किंवा ऊसासाठी जे बेणे प्रक्रिया करायची आहे तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ही जंबो किट घ्यायची आहे. या जम्बो किटमध्ये जे सगळ्या प्रकारचे औषध आहे, याच्यात 6 लिटर औषध आहे आणि 500 ग्राम मायक्रोरायझा आहे. तर याला काय करायचं आहे, तुम्हाला 100 लिटर पाणी घ्यायचं आहे. 100 लिटर पाण्यामध्ये पूर्ण किट ते करायची. आणि अद्रक जर असेल किंवा तुमचं हळद असेल किंवा ऊस असेल, याला काय करायचं आहे, एका गोणीमध्ये म्हणा किंवा एका कॅरेटमध्ये म्हणा, हे जे 100 लिटर पाणी केलेलं आहे त्याला काय करायचं आहे, कॅरेट उचलून मध्ये पूर्ण ठेवायचं आहे. आणि त्याच्यात कॅरेटमध्ये जे ठेवत असताना जे की तुम्हाला काय करायचं आहे, अद्रक सारखा असेल तर मातृकंद जो होता जुना, म्हणजे ज्याला आपण टोळ म्हणतो, तर टोळ बाजूला काढायचं आहे. आणि जे समजा की तुम्ही सीड treatment करत असताना किंवा बेणे प्रक्रिया करत असताना लक्षात ठेवा की त्याचे कंद कोंब मोडणार नाही. कोंब मोडले तर मग आपल्याला अडचण येऊ शकते. त्याच्यासाठी जे की कोंब मोडणार नाही अशी करायची आहे. आणि काय करायचं आहे तुम्हाला की कॅरेट उचलायचा आहे, ठेवायचा आहे पाण्यामध्ये 10 मिनिटं ठेवायचा, म्हणजे जेणेकरून जे की तुमचं जे ऑब्झर्व होणार आहे सगळं औषध जे ते ऑब्झर्व होणार आहे. त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट रिझल्ट मी जे आतापर्यंत केलेलं आहे त्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट रिझल्ट आपल्याला जम्बो किटचे आलेले आहे सीड treatment साठी. तर तुम्हाला जर तुमच्या अद्रकसाठी करायचं आहे तर सीड treatment करायची आहे. आणि उरलेलं पाणी काय करायचं आहे, उरलेलं पाणी दुसऱ्या दिवशी आपल्याला न वापरता ते लगेच जे की 10 क्विंटलसाठी तुम्हाला 100 लिटर पाणी एकरी एक किट आपल्याला वापरायची. आणि हे काय करायची, हे किट उरलेलं पाणी तुम्हाला लगेच ठिबकद्वारे तुम्ही सोडून देऊ शकता. फक्त काय करा की गाळून गिळून घ्या, माती वगैरे असली तर त्याच्या हिशोबाने ते करा. आणि केमिकल करायचं असलं तर केमिकलपेक्षा जे मी स्वतः घरी ऊसाला वगैरे जे की जैविक किट वापरलेली, जम्बो किट वापरले, अतिशय सुंदर असं जर्मिनेशन येणार आहे तुम्हाला. आणि याच्यात जे आहे की तुमचे जर्मिनेशन, मर, सड वगैरे सगळे प्रॉब्लेम दूर होणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही जम्बो किटचं रेकमेंड करतो मी. आणि काही माहिती लागल्यास तुम्ही कमेंट करा आणि कमेंट करणं गरजेचं आहे तुम्हाला. जर नवीन नवीन प्रश्न असतील, काही माहिती लागत असतील, अवेलेबल होत नसेल तर तुम्ही कमेंट करा, आपण तुम्हाला ऑल महाराष्ट्र कुठं पण डिलिव्हरी देऊ शकतो. धन्यवाद.